मी लढतो, मी पडतो, मी घाव सोसतो, धावतो, मी धडपडतो, मी तडफडतो, संकटात मी गुंततो, मी पेटून उठतो, अगतिक होतो, जीवनात मी गुंततो, मी तळमळतो, मी हळहळतो, कधी आसवे ढाळतो. नियती हाती लगाम महासंग्राम, महासंग्राम, महासंग्राम. तीन जीवाचा बंदिवास हा नशिबी काला, सांगा ना सांगू किती या अंतरी यातना, मज समजेना मज उमजेना, सांगा ना सांगा ना कशात नाही राम. महासंग्राम, महासंग्राम, महासंग्राम.
मगाशी मुली होत्या म्हणून मी तुला विचारलं नाही, पण आजही यायला उशीर केलास तू.
व्हय ताई, अहो निघतानाच राजेशनं गोंधळ घातला.
ही कालची मुलगी येऊन आपल्या मुलीला घराबाहेर काढते. अहो झाडा तिला जरा दम द्या.
हो देतो ना, देतो, चांगला दम देतो.
संधी साधू माणूस कुठेही कुठल्याही थराला जाऊ शकतो. अरे आपण आपल्या आजूबाजूला बघतो ना.
क्रांतीनगरचा भाई आहे तो भाई जगदीश काळे, आता जग्गू भाई.
आता त्या भाईगिरीच्या जोरावरच तर दादागिरी करतो ना.
अगदी स्वतःच्या टपरीवरचा चहा द्यावा ना तसा चहा ऑफर करतोय.
अहो एकदा आपला माणूस म्हटलं ना की पाहुणचार करणं हा स्वभावच आहे माझा.
मी काय बोलते, कोणाशी बोलते हे ऐकायला ना.
Bhakti
Mamma, it's none of your business.
Bhakti पुरे, माइंड your language. काय भक्ती, आज फॉर अ चेंज मोबाईल टाकायची S M S? Talk time संपला वाटतं तुझा.
आलात काकूबाई? आल्या आल्या कुचकट बोललंच पाहिजे ना. And for your kind information, dad मला सफिशियंट पॉकेट मनी देतात, so you don't worry about my pocket money. आणि मी कोणाशी बोलले तर तू का गजे होतेस?
मी काही जलस वगैरे अजिबात होत नाहीये, पण तू तासन तास फोनवर बोलत असतेस.
ए, मी माझ्या बॉयफ्रेंडशी बोलत असते. आता तुला कोणी नाहीये बॉयफ्रेंड तर तू नाही बोलत. आणि तसंही तुला कोण बॉयफ्रेंड मिळणार म्हणा. <laughs> काकूबाई,
तुला बॉयफ्रेंड आहे पप्पांना माहिती?
नाही, पण त्यांना चालेल, कारण ते मम्मासारखे रिजिड मेंटॅलिटीचे नाही आहेत ना. तू काही चुगली करणार आहेस? जा जा, गो अहेड, मी नाही घाबरत तिला. आणि तसंही डॅडना काय सांगायचं ना ते मी सांगेन.
मी कशाला चुगली करू? आणि बॉयफ्रेंड वगैरे ना फॅड आहे, त्याचा करिअरशी स्टडीशी काही संबंध नाही.
याचा करिअरशी वगैरे काही संबंध नसला ना तरी it's important part of life असं माझं क्लिअर मत आहे.
अरे वाह, क्या सीन है. <laughs> प्रीती आणि भक्ती दोन्ही एक साथ, क्या बात है. अरे आजकालच्या जमान्यात दोन भाऊ एकत्र येत नाहीत, दोन बहिणी. This is a good business formula. What do you think? तुम्हाला दोघींना एक सिस्टर कन्सर्न काढून द्यायला पाहिजे.
हो पप्पा, पण त्यासाठी आधी करिअरचा पाया पक्का असायला हवा, नाही का?
ऑफकोर्स असायला हवा.
डॅड, तुम्ही असं वन साइडेड बोलू नका.
म्हणजे
या प्रीतीला जाम मजा येते करिअर बिरियर बद्दल बोलायला, because you support her.
तसं नाही ग. हे बघ काय, अल्टिमेटली ही एक काकूबाई, क्लासेस कॉलेजच्या गोष्टी करणारी, हम्म पण लाईफमध्ये तेवढं सफिशियंट नसतं बेटा. हे बघ, जे पुस्तकात शिकता येत नाही ना ते सोशल सर्कलमध्ये राहिलं की कळतं. So you should interact more बेटा. हम्म
कळलं प्रीती, हे तुझ्यासाठी सांगते.
असू दे, मला नाही आवडत. मी ही आहे, ही अशी आहे.
मग तशीच राहा, but for God sake don't disturb others, at least not to me.
म्हणजे हिने तुला डिस्टर्ब केलं? काय केलं? मम्मीकडे चुगली केली?
ते रुटीनच आहे हो तिचं, पण मी नाही घाबरत. ती मला सांगते क्लास जॉईन कर, वेरच मला क्लब जॉईन करायचं आहे, मेंबरशिप सुद्धा मिळते डॅड.
अगं मग दोन्ही कर ना, क्लास जॉईन कर, क्लब पण जॉईन कर. Okay, go ahead. हे बघ, लाईफमध्ये बेटा एज्युकेशन इतकं सोशल इंटरॅक्शनला महत्व आहे.
पण पप्पा, शिक्षण संपल्यानंतर क्लब बीब आहेच की. हे वर्ष तरी शिकणं महत्वाचं आहे, त्याच्यावर कॉन्सेप्ट.
ए काकूबाई, तुझी ही गावंडळ फिलॉसॉफी तुझ्याकडे ठेव, नाही ते का पुडीत बांधून तुझ्या मम्मीला दे. बघ, तिथं जे थिंकिंग आहे ना ते ऑफबीट आहे आणि आजच्या सोशल इकॉनॉमीला, मार्केटिंगला अशा आउट ऑफ बॉक्स थिंकिंगच्या माणसांची गरज आहे. Not like you. जा ना, इथे चुगल्या करत बसण्यापेक्षा, बडबड करत बसण्यापेक्षा आज जा, अभ्यास कर जा. बरं भक्ती, तुला हे जे मेंबरशिप फी द्यायची ही क्रेडिट कार्डने द्यायची आहे का हार्ड कॅश?
शर्मिले, काय चाललंय? बंद करा दे.
मी नाही ग, प्रोग्रामची तयारी करायची आहे मला.
दिवसभर राब राब राबायचं, भांडी कपडे वल्यात हात घालायचे, पित्त होते, चक्कर येते, तरी बी टेकायचं नाही. घरला आले तर काय हा तुझा थैथयाट बघायचं, ते काय नाही. आधी बंद कर आणि जेवणाचं बघ.
भूक नाही मला, प्रोग्रामची तयारी करायची आहे.
अगं सटवे, पण मला गिळायचं हाय. तुझा बापूस येईल झोकून, त्याला ओकायला बी घरातला वरण भात लागतो या. हा म्हणून म्हणते त्यासाठी जेवण कर.
या आहे, मी काय फक्त जेवणच करायचं का?
तुला काय धुणं भांडी करायला नाही सांगितलं ना?
अगं चल, मी काय लोकांच्या घरची धुणं भांडी करायला जन्माला नाही आलेली. अगं मी डॅन्सर होणार आहे, आर्टिस्ट.
डान्सर कुठली? बार मधली? ते बी आता बंद पडलेत.
अगं बाहेर कशाला, सिनेमा Serial आहेत की. अगं ते मोठमोठे प्रोग्राम होतात ना, त्याच्यात नाचणार आहे मी.
वय कोण ग तू? फिल्म नटी ती चंद्रू मुखर्जी की अनिता पिंटा? ते काय नाही, जादा बोलायचं काम नाही, नाहीतर
नाहीतर काय करणार आहेस ग? हे आहे, तू किती बी बोललीस ना तरी मी नाचणार म्हणजे नाचणारच. अगं यो डॅन्स म्हणजे ना माझी जान आहे, जान.
कसली जान? आ तुझे हात पायच तोडते, मग कशी नाचते ती नाचते बघते, समजलं?
अगं सोड मला, अगं सोड ना, अगं मारू नकोय, अगं मारू नको मला.
नाही तर ऐकायचे नाही तू. तुला मारेन मारेन
तू किती मारलंस ना तरी मी नाचणारच आहे, लक्षात ठेव. हा
कशी नाचते ते बघते. नाही तुझे हात पाय तोडले तर याद.
नाचणारच आहे. हा.
राघव सॉरी, आतमध्ये जरा कॉलवर होतो, सॉरी तुला बसायला लागलो.
अरे हो रे,
पण तू कसं काय अचानक?
नाही रे, असं काही महत्वाचं काम वगैरे नव्हतं. इथे एका कामासंदर्भात आलो होतो.
बर
म्हटलं आता आलोच आहे तुझ्या एरियात तर विठ्ठलाचं दर्शन घ्यावं.
बर, कोण हा विठ्ठल? कुठे काम करतो रे? अच्छा, आपल्या कॉलेजमधला विठ्ठल तो
ए ए ए एक सेकंड एक सेकंड, असं सटासट प्रश्न टाकू नकोस माझ्यासमोर, कारण विठ्ठल म्हणजे तूच.
का? ए छे छे, मी कसला विठ्ठल? हे बघ, तुला अगदीच मला काही वेगळं म्हणायचं असेल ना तर कुबेराचा भक्त किंवा लक्ष्मीचा उपासक म्हण, ते जास्त अप्रोप्रिएट आहे.
हा, वादविवाद स्पर्धेत सुद्धा कुरघोडी करणारा तू आत्ता हार पत्करणार का माझ्यासमोर?
माझं राहू दे, तुझं कसं चाललंय?
हम्म.
दोनाचे चार कधी होत आहेत, चाराचे सहा कधी होत आहेत, सतत विचार कर. नाही म्हणजे काय आहे, as a businessman I always believe the assets has to be multiplied, right?
Mandar, हे ऍसेट्स, मालमत्ता हे शब्द तुला शोभून दिसतात रे, आमच्यासारखे नाही. आणि केवळ अपत्य जन्माला घालून आपला पुरुषार्थ सिद्ध करावा मला नाही वाटत.
नाही नाही नाही, तुझा मुद्दा अगदी बरोबर आहे, पण प्रश्न फक्त उमाचा आहे. अरे तिचं काय, तिला अपत्य हवं असेल तर मग तिच्या सेंटिमेंट्सचा विचार करणारच की नाही? हम्म
मंदार, सैन्य पोटावर चालतं आणि बायका भावनेवर चालतात. आपले गोखले मास्तर म्हणायचे, मला नेहमी पटतं ते.
करेक्ट.
<laughs> आणि ही आमची उमा म्हणजे तो भावनांचा अर्क आहे, अर्क.
म्हणूनच तिच्या इच्छेचा तू आदर करावास असं मला वाटतं.
नाही, देशाची सध्याची परिस्थिती बघता हे असलं कुठलंही कृत्य करणं मला गुन्हेगारासारखं वाटतं.
छट रे, तुझ्या एखाद्या मुलीच्या किंवा मुलाच्या येण्याने ही जी काही समस्या ही आणखी जटिल किंवा बिकट होणार नाहीये. फार फार तर काही दशांश पर्सेंटेजचा फरक पडेल, कळलं का? सोडते आता, काही हालचाल करा. हे बघ, उमाला एकदा मूल झालं ना की त्या मुलाच्या संगोपनात ती गुंतून पडेल. Then you are a free bird to do any kind of social work you want to do. सोच.
या गोष्टीचा मी कधी विचारच नव्हता केला.
हम्म, आता करा आणि आम्हाला रिझल्ट द्या.
हम्म.
Good luck.
ती भरपेट जेवण झालं सणासुदीसारखं. हे देखील जेवून बाहेर गेले, पण मी कशी जाणार? घरी कुणीच नाहीये. ही बया देखील बाजारात गेलीये, अजून आली नाही. परस्पर माहेरी गेली की काय? पण पैसे तरी कुठे आहेत? आणि थेट गेली तर श्रीकांत मला विचारेल.
सॉरी हा, उशीर झाला थोडा यायला.
नशीब तेवढं तरी कळतं.
हो काय करणार, रिक्षाच मिळत नव्हती मला,
अगं मग बसनी यायचं.
बस सुद्धा नव्हती, शेवटी चालतच आले.
शेवटी कशाला चालत आलीस? आधी चालत आलीस तीस तर वेळेत पोचली नसतीस.
बाबा कुठे गेले?
बाबा गेलेत तुला शोधायला. जेवल्या जेवल्या बाहेर पडले. चक्कर बिक्कर येऊन पडले तर कोण धावाधाव करणार?
बाबा मला शोधायला बाहेर पडले. शी बाबा, गाढवपणाच झाला माझ्याकडनं.
तुझा नाही, श्रीकांतचा गाढवपणा. एवढ्या मुंबईतल्या मुली सांगून आल्या, पण काय तुझ्या नादाला लागला ना काहीच माहित नाही मला.
तुम्ही जेवायला बसताय का? वाढून देऊ मी की बाबा आल्यानंतर बसणार आहात?
बाबाही जेवले आणि मीही जेवले. आम्हाला रोजच्या गोळ्या घ्यायला लागतात, त्या नाही घेतल्या ना तर लवकरच वर जाऊ. आणि आम्ही जितकं वर जाऊ ना लवकर तेवढंच तुला हवंय.
मी जेवायला बसू? खूप भूक लागली आहे मला.
काही शिल्लक असेल तर बघ.
का?
अगं मुठभर तांदळाचा भात आणि चार चपात्या, राईस प्लेट सारखं जेवण केलं तर कोणाला पुरणार?
अहो पण मी नेहमीसारखं जेवण बनवून गेले होते.
मग तुला काय म्हणायचंय? ते सगळं मी संपवलं आणि तुझे सासरे बकासुराचा अवतार?
बाई मला तसं नव्हतं म्हणायचं.
तुला नव्हतं म्हणायचं, पण तुझ्या करणीने तू दाखवून देतेस.
मी ऐक, उन्हात फिरल्यामुळे ना माझ्या डोळ्यासमोर खूप अंधारी येते.
तुझ्या हातचा स्वयंपाक खाल्ल्यामुळे मला सुद्धा अजीर्ण झालंय. मला सुद्धा सोडा लिंबू शोधायला लागेल आता. हं.
ऐक बाई, मला पा
अहो अहो उमा, ते काय हे? मी असताना तुम्ही काय कचरा काढताय? व्हा बाजूला.
संगीता, अगं तू केलंस काय आणि मी केलं काय घरासाठी काम? काय बिघडलं का? तू भांडी घासत होती म्हणून म्हटलं केर काढून घ्यावा आपण.
अहो पर
संगीता, अगं किती खपत असतेस तू, आणि आज तुला उशीर झाला होता की नाही, म्हणून म्हटलं थोडी मदत करावी तुला.
अहो उशीर तर काय होतच आहे, तो तर माझ्या पाचवीलाच पुजलेला आहे. तरी बघा मी पहाटेलाच उठते, जेवण करते आणि लगोलग कामावर येते. तरी बी दहा घरची कामं करताना येळेची मारामार होते ती होतेच.
तरी एक बरं आहे, अगं अमित पुण्याला असतो, त्याचं सगळं करायला लागायचं तुला, तो वेळ तर वाचतो ना.
खरंय ताई तुमचं. अहो इथं आईच्या पदराखाली होता, त्याची समधी कामं म्याच करत होते. पर आता तिकडे गेल्यावर त्याची समधी कामं त्याची त्यालाच एकट्याला करावी लागतात. परवा फोनवर सांगत होता, म्हणाला आय अंग लई दुखतंया, सर्दी झाली. ऐकून कसं तरी झालं बघा. पण म्या समजावलं त्याला, म्हणलं पोरा डॉक्टरकडे जा, औषध घे, बरं वाटेल. हाय असून मी काय नाही करू शकले, काय नाही.
संगीता, रडू नकोस. तुला त्याला भेटावंसं वाटतंय का ग? जाऊन येतेस पुण्याला?
नाही होत आहे, इथली कामं कोण करणार? मध्ये तब्येत बरी नव्हती म्हणून कामावर गेले नाही, तर ती टावरवाली बाई म्हणाली पुन्हा खाडा केलास तर पैसे कापीन. मी म्हणलं कापा, तुम्ही हाटेलात गाड्यावर पैसे उडवणार आणि आम्हा गरीबाचा कष्टाचा पैसा कापणार. काय रीत आहे या दुनियेची.
संगीता, अगं नवश्रीमंतीची धुंदी वाईटच असते.
काय एवढ्या गप्पा चालल्यात संगीताशी?
काही नाही, असंच. बरं तुम्ही बसा, मी चहा टाकते तुमच्यासाठी.
नाही, नको नको, दिवसभर चहा पिऊन पिऊन ऍसिडिटी होती आधीच.
ताई मी निघते आता.
आ, ए- एक मिनिट. आज सकाळी कामावर जाताना राजेश भेटला होता. अमित आजारी आहे असं सांगून पैसे घेतले त्याने.
काय मेल्यानं लेकराच्या आजारपणाचाही फायदा घेतला आणि राघव दादा तुम्ही पैसे दिलेत. हा खोटं सांगून पैसे मागतो. नाही, आता मी सोडणार नाही त्याला.
काय झालंय? मी मघाचपासून पाहते, तुम्ही काही बोलत नाही आहात. घरी काही झालंय का?
अ, राणी, अ, नाही म्हणजे.
बोला ना प्लीज. गप्प का झालात? आपलं काय ठरलंय? ऑफिसमधून निघाल्यावर तिथल्या गोष्टी तिथेच ठेवायच्या, तिथली टेन्शन्स तिथेच विसरायची. मग हे असं का?
माझ्यावर नाराज आहात?
अ, नाही तसं नाही, पण आज हिचा प्लॅन होता, तिच्या मामांना बघायला जायचं होतं. माइल्ड अटॅक आला ना त्यांना.
तुमची बायको मनकवडी आहे का हो?
अ राणी,
आपण जेव्हा जेव्हा भेटायचं ठरवतो ना तेव्हा तेव्हा त्यांना कुठेतरी जायचं असतं, कधी शॉपिंगला तर कधी कशाला. मला सांगा, हे सर्व त्या मुद्दाम करतात की तुम्हीच त्यांच्या नावावर बिल फाडता?
हा मनोहर देसाई सच्चा आहे, प्रामाणिक आहे आणि एकनिष्ठ पण आहे. का हसलीस का?
मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे.
राणी, that's enough.
Mister Manu, I mean Manohar Desai, इथे तुम्ही माझे बॉस आहात का? मला ऑर्डर देताय ते?
हे बघ राणी, इथे मी तुझा बॉसही नाही आणि तू माझी स्टाफही नाहीयेस.
मग इथे काय नातं आहे माझं? मलाही कळू दे ना तुमच्या आयुष्यातलं माझं स्थान.
तू राणी आहेस, नुसती नावाचीच नाही तर माझी सुद्धा.
इथं राणी म्हणता, पण प्रत्यक्षात गुडघे टेकता घरच्या राणीसमोर आणि माझ्यावर अन्याय करता. मला खरं सांगा, तुमचं खरंच माझ्यावर प्रेम आहे की मी दिसल्यावर माझ्याबरोबर प्रेमाचं नाटक?
राणी अगं काय विचार काय तुझा? ही आजची संध्याकाळ अशी किरकिर करून.
मी किरकिर करते? ठीक आहे, जाते मग मी. तुम्ही थांबा नाहीतर जा तुमच्या बायकोच्या मामाला बघायला.
राणी अगं प्लीज, इथे हॉटेलमध्ये तमाशा नको, लोक बघतायत ना.
कळू दे ना त्यांना पण. आपल्या बॉसवर मनापासून प्रेम करणारी राणी आणि तिचा पाय पुसण्यासारखा वापर करणारा तिचा बॉस. एवढंच जर बायकोला घाबरून प्रेम करायचं असेल ना तर मला अजिबात इंटरेस्ट नाही त्यात. माझा विचार केला होता तुम्ही कधी? माझं भविष्य, माझी स्वप्न, माझ्या आई वडिलांच्या अपेक्षा. अहो अहो रात्री श्रीकांत बरोबर त्या दीप्तीला बघून तडफड होते हो माझी, खूप तडफड होते. असं वाटतं बस आता, बस झालं, आता मला निर्णय हवाय, इस पार या उस पार.
राणी प्लीज कूल डाऊन. हे बघ मी आहे ना, माझ्यावर विश्वास ठेव.
विश्वास माय फूट.
हे बघ आपल्याला दिल्लीला जायचंय, दुबईतल्या कंपनीतले काही.
मला जमणार नाही, घरच्यांची परवानगी नाहीये.
राणी अगं प्लीज, इतकी वर्ष आपण कुठे कुठे जात होतोच ना.
पण आता नाही, मला जमणार नाही.
राणी तू रागावणार माझ्यावर? येणार नाहीस माझ्याबरोबर दिल्लीला? कन्फर्म?
मग मी हे जे खास गिफ्ट आणलंय ते माझ्या बायकोला देतो आणि तिलाच घेऊन जातो दिल्लीला.
अ, मनू, त्याची काही एक गरज नाहीये. मी बघते ना ती कशी येते दिल्लीला.
प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं.
मनू, आता चावटपणा पुरे हा. मनू, तुझी मिसेस आली.
अं? कुठे?
काय रे लबाडानो, हा दिवसभर आठवण नाही ना झाली आईची? तुमचं घर ना मी उन्हातच बांधणार आहे. हो, आईला तुमची खूप आठवण येत असते. काय झालं, का रागवलात तुम्ही? काय करू रे, आईला शाळेत जावं लागतं ना. नाही रे सुट्टी घेतायत सारखी सारखी. अरे सारखी सारखी सुट्टी घेतली ना तर त्या हेडबाई रागावतात. हो बरं सॉरी म्हटलं ना आईने आता. बरं ठीक आहे, कान पकडून सॉरी म्हणते आई, प्लीज. असं रागवतं कोणी आईवर? बरं आईनं तुम्हाला पक्का प्रॉमिस करते, रविवारी आईला सुट्टी आहे, आई कुठेही जाणार नाही, तुम्ही आणि मी. हा बाबाही हवेत ना, मलाही वाटत राहतं रे, काय करणार. आपले बाबा आहेत ना, मदत करतात. हम्म, लोकांना मदत करण्याचं काम करतात, समाजसेवा करतात. हो, ते केल्याने पुण्य लाभतं. काय पुण्य म्हणजे काय? मोठा झालास ना की कळेल तुला. हम्म, बरं चला, उशीर झालाय खूप, आता झोपायचंय आपल्याला. हम्म, मस्ती नाही करायची अजिबात, झोपायचंय आपल्याला. वा चला. यांचं सुद्धा असंच आहे, पण मी ना आपण दुर्लक्ष करायचं.
मला नाही जमत, आमचे राणे काय सुधारण्यातले नाही बघा.
एक डोक्यात विचार आला राघव, तुझी कंपनी अक्वायर करू का रे? टेक ओव्हर करून टाकू? बोल.
करशील बाबा, तू टेक ओव्हर करशील.
शिक्षणाच्या नावाने दिवे लावलेत.
आता सगळं माहित आहे ना तुला, उगाच आपली बडबड करतेस.
उशीर होणार, मग बायकोने घरात नाही घेतलं तर?
मग मग तुझ्याकडे येऊ?
तुमचं काय ठरल्यावर फोन मारा आम्हाला, मग सांगा.
आ, नाही नंतर.
संगीता सुद्धा पुण्याला जायचं म्हणत होती म्हणून विचारते.
ही काय दहा घरातली कामं करते, रोज एक एक कारण सांगते.